अकरा लोकं दगावण्याची माहिती राज्य सरकार कशी खबरदारी मी स्वतः त्याची माहिती घेतलेली आहे जिल्हाधिकारी आणि संबंधित अधिकाऱ्यांशी बोललो आहे आणि झालेली घटना जळगावातली अतिशय दुर्दैवी आहे दुःखद आहे वेदनादायी आहे अकरा लोकांचा मृत्यू झाला आहे चार लोक जखमी आहेत आणि आग लागली म्हणून या भीतीने लोकांनी उड्या मारल्या आणि समोरून एक गाडी आली आणि त्याच्यामुळे अपघात झालेला आहे पण त्या ठिकाणी सगळी संबंधित जे यंत्रणा आहे यंत्रणा कामी लागलेली आहे युद्ध पातळीवर सगळ्यांना हॉस्पिटलाइज केलं जातं आहे तातडीची मदत त्या ठिकाणी त्यांना दिली जाते आणि त्यामुळे संबंधितांशी मी संपर्क ठेवू आहे पालकमंत्री स्वतः तिकडे आहेत गुलाबराव गिरीश महाजन हे सगळी मंडळी तिथे आपल्या लोकांना मदतीसाठी संबंधितांशी संपर्कामध्ये आणि मी स्वतःही संपर्क प्रवाशी घाबरले जखमींना हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी उपचारासाठी जखमींना तात्काळ लगतच्या हॉस्पिटलमध्ये आपले संबंधित विभाग जो आहे अधिकारी आहेत जी जी मदत त्यांना आवश्यक आहे ती मदत देण्याच्या सूचना दिलेल्या आहेत भीती होती हां त्यामुळे आता तो अपघात आहे आता त्याच्यामध्ये त्या बाकी आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांचा जीव वाचवणं जे जखमी आहेत त्यांना तात्काळ वैद्यकीय सुविधा प्राप्त करून देऊ याच्यावर नंतर मग त्या कशामुळे झाली याची ही बाब नंतर आपोप आप तेजी चौकशी हुई लग जलगांव में जो एक्सीडेंट हुआ है ग्यारह लोगों की मौत हुई है कई लोग घायल है ये बहुत ही दुर्भाग्यपूर्ण घटना है मैंने परिस्थिति का जायजा लिया है जानकारी ली है जिलाधिकारी संबंधित विभाग के अधिकारी विभागीय आयुक्त से मेरी बात हुई है और वहाँ जो रेस्क्यू ऑपरेशन है जहाँ जिनको हॉस्पिटलाइज करना है उनके ऊपर उपचार करना है आ, वो तो, वो काम शुरू है और वहाँ पर आ, कोई भी किस्म की कमी नहीं होगी ऐसी हमारी राज्य सरकार की यंत्रणा पूरा काम भी, भी खबर थी कि अफवाह फैलाई गई कि ट्रेन में आग लगी हाँ, अभी ये तो ये तो अभी उसकी जांच होगी लेकिन पहले तो सबसे पहले जिनकी जो घायल है उनको उनका इलाज तुरंत हो जाए उनकी जान बचे इसको प्राथमिकता दी जा रही है